जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे शहादा ते शिर्डी पदयात्रा ओमसाईराम ग्रुपतर्फे काढण्यात आली. शहादा शहरातील चावडी चौक जय श्रीराम मंदिर येथे साईबाबाच्या पालखीची महाआरती भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी ओमसाईराम ग्रुपतर्फे जितेंद्र जमदाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालखीत उपस्थित भक्तांना भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी शुभेच्छा दिल्या. आरतीनंतर चावडी चौक येथून पालखीस सुरुवात झाली. डीजेच्या तालावर अनेक युवकांनी नृत्य केले. यावेळी पालखीत हजारोच्या संख्येने साईभक्त उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.